इकडे लेडीज सीट आहे उठत नाहीये इकडे सांगा यांना उठायला उठवा इकडे लेडीज सीट आहे इकडे लेडीज त्यांना सांगा बाळा दे त्यांचा त्यांना सांगा मी त्यांना उठवलंय का मग तुम्ही जाऊन त्यांना उठवा हा तुमचा व्हिडिओ चालू आहे इकडं हो कंडक्टर इकडे लेडीज सीट आहे उठवा नाहीतर पोलीस स्टेशनला गाडी घ्या सर हा चला चौकीला घ्या हा घ्या व्हिडिओ आहे माझ्याकडे नाही नाही घ्या घ्या ज्याला उतरायचं त्याने उतरू द्या तिकडे जायचं मला इथं बसायचं म्हणून तुम्हाला उठवलंय मी गाडी चौकीला घ्या नाही नाही चौकीला घ्यायची जवळ कुठली ते घ्या नंतर दात काढा लेडीज सीट एवढं उद्या तोंड करून म्हणतोय मी नाही उठणार अरे तुरे करायचं नाही म्हणजे बसले तू जास्त शान आहे का तू जास्त शान आहे का

तुला <laughs> कमी पडलंय वाटत oh. म्हणून असा बसलाय गाडी पोलीस स्टेशन ला घ्या पुढच्या चौकीला घ्या हो मास्तर काय करायचंय घरचे दिसत नाही वाटत संस्कार घरी आई बहीण दिसत नाही तुला दिसत हा म्हणून तर असं म्हणून तर आम्ही असं भावांच्या सीट वर बसत नाही आहे तर ह्याला तिकडे उठव ना मग तू तुझ्यात दम नाही का उठवायचा माझ्या दम आहे म्हणून तुला उठवते मी लेडीज सीट वर मग माझ्यात दम आहे म्हणून तुला उठवते ना मी लेडीज सीट वरून तुला उठवलंय मी आधी तुला बोलली ते तू कोण सांगणारा मला ह्या सीट वर बसायचं मग ही सीट आहे